नमस्कार मंडळी, मी Ritesh More, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज सुद्धा आपण आपल्या गावाखाली आलोय आणि आज आपल्या गावाखाली आपण काय करणार आहोत? आपण
आकड्याची चिंबोरी काढू.
आकड्याशी आपण चिंबोरी पकडणार आहोत. आणि आपल्यासोबत मानस आहे जो फॉरेनर आहे, बघू शकता तुम्ही, टोपी पण बघू शकता त्याची.
हो हो.
आणि समोर पण मामी आहेत, हे बघा मामी पण जालाव गेलेत. बघू पहिला जालाव काय आहे. आलोय पहिली ढोल बघून, त्याच्यात भेटला तर आहे का नाही माहिती नाही. अजून पाणी पण नाही सुकलं आहे, अजून पाणी सुकायचा बाकी आहे. नाही आहे ना, नाही आहे.
थांब थांब थांब, कुठं आहे?
हा बस समोर. हा
लवकर लवकर लवकर. धर धर धर, भेटला भेटला.
धरला धरला, पाय टाक, निघला निघला.
थांब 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 थांब, आकडा.
चिंबोरा आपली फर्स्ट बाईट पकड चल. खल्लास. पहिला चिंबोरा आपल्याला भेटलेला आहे. ठेवलाय बघा, दिसते. मामीना पण चालत काय भेटलाय नाही. आणि मामांचा एक शब्द आहे, दर्यान मासा आणि घरी भरवसा, आणि तसाच काहीतरी आहे. आपल्याला चिंबोरे भेटतील का नाही माहिती नाही. दर्यान चिंबोरा तर घरी भरवसा. <laughs> बघू आता या ढोलीत काय भेटते काय आपल्याला. इथं असलं तर मोठा असतंय ना. तिथं तर नाही भेटला, आता दुसरी चालू आहे. हाय वाटतं.
मोठ्या वाटलं.
पाणी डायरेक्ट गजूल होतोय. आला ह्याच्या गावात.
त्याने नाही धरला यो.
त्यानेच धरलाय.
काय बोलतो, एवढा मोठा आहे मग? मोठा आहे वाटतं यो, मोठा आहे ना?
हम्म.
मोठ्याचा डोका बघा, एक डोक्या आला पाहिजे आता. डोकाच एवढा मोठा आहे, असल मोठ्या बरा. हाताने पकडला. त्याचा एक डोका कुठं आहे?
हा भेटला.
गोया अटकलाय जालात, पण दुसऱ्यांचा जालाय, आपण नाही हात लावणार. Let's go. माणूस गेलाय पुढं. चिंबोरांच्या नंग्या दिसतात आपल्याला इकडं. शंभर टक्के चिंबोर असेल. हा दिसतात. गाडलाय काय? या बघा, या चिंबोऱ्याच्या नंग्या जशा चिखलावर दिसतात तशा मातीवर पण दिसतात, पण इथं चिंबोराच नाही दिसत, मातीतच बसलाय.
चिंबोर आहे, चिंबोर आहे.
आला आला, अलगद काढलास ना एकदम.
ए, तुझ्या नानाची
ए तिकडे अरे सोर आकडी पका पकडायचे होते तेव्हा पकडलीच नाही.
कुर्ली आहे.
कुर्ली. फॉरेनरशी बोलवलाय चिंबोरा काढायला. टाकव कुर्ली टाक आता. ये चल, येत पण नाही तो आयुष्य. सगळी गावची दगडा घेऊन बसलेला वाटतं. आज काय माहिती काय झालंय, आम्ही ढोलीन घुसवतो आणि येऊन बाजूला निघते डायरेक्ट चिंबोरा. न मानस दोनदा तसाच झालाय. आम्ही इकडे ढोलीन घुसवलाय आणि मग बाजूला अलगद निघायचा प्रयत्न करतो.
बसलाय बघ
कोणला धरून बसले असा?
बघ.
क्लिअर करायसाठी जरा माणसने ट्रिक वापरलंय. इकडं मी पकडत होतो, तिकडं तो पण त्याला भेटला चिंबोरा. इथं भेटतच नाही चिंबोरी. भेटला. इथं पाणी बघा अजून गदूल आहे.
आके कुठं?
मला काय माहिती आखे कुठे आहे. फॉरेनर. परत एकदा आम्ही इथं बघताव. माणसने मुठ्याचं काहीतरी काढलंय, तुम्हाला दाखवते. एक साईडची कवची काढले डायरेक्ट.
म्हणजे विचार करा, मुठा काढून पण आम्हाला काय भेटणार नाही.
हा, दुःख
आणि याच सगळा काढलाय,
दुःख
दुःख भेटतील आम्हाला फक्त.
अंड्याचा आहे.
कवटाचा आहे बघा, कवटाचा आहे मोठ्या. आज काही आपल्याला मोठ्या भेटणार नाही मला तरी वाटते. तुम्हाला पाण्यातला साप दाखवते. हा बघा, हा बघा, दिसला काय? तो बघा,
लवकर लवकर.
कसलाच धावते गेला पटीन. पुन्हा एकदा एक माणूसने पकडलाय चिंबोरा. हा का
अंड्याचा आहे हो.
अंड्याचा आहे?
हम्म, कुर्ली आहे बिना डोक्याची.
मी नाही दुकान होता.
हे बघ, आत्ता आत्ता आले.
हा हे बघा, नवीन डुके आलेत, दोन्ही पण साईडला नवीन डुके आले. मोठ्या आकडी जात नाही एवढी मोठी ती गोय, शपथ.
का हे बघा, नांग्या बघ, नांग्या बघ, असल्या मोठ्या आहे बघ.
हे बघ, नंग्या पण उठल्यात तिकडं.
हे बघ.
शंभर टक्के मोठा आहे. भेटला तर भेटला, नाही तर नाही, पण बघू आजचा लक तर नाही आपला. म्हणजे फॉरेनरची टोपी दे. नंग्या तर उठल्या. वाकडी डोला आहे.
हा इकडून कुठे येत नाही तिथे. एवढं खराब होत.
शेवटची ढोल आहे आमची आता ही, बघू. आणि आई शपथ, ज्या स्पीडनी माणूस तू त्याला खेचलास ना.
आला.
शेवटची ढोल मुठ्या. आणि शेवट शेवट करून अजून तीन चार ढोली बघितल्या. ढोल भेटते तिथे बघतोय, एक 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 करून दंबर बघितल्या. आणि हे बघा इथे जितक्या पण ढोली होते तितक्या आपण बघितल्या. त्याला माहिती आहे, तो रोजचा आहे पाहुणा इकडचा, मोठ्या स्पेशलिस्ट आहे तो. इथपासून आम्ही सुरुवात केली ती तिथपर्यंत गेलतो त्या टोकापर्यंत. पहिला पाणी नव्हता सुकलेला, आता पाणी बघ कसला सुकलाय. पण याला मेन जायचं आहे, पेपर आहे ना मानस, नुसता पेपर आहे.
M I C I टीचा.
हो, एम एस सी आय टीचा पेपर आहे तुझा मानस, एम एस सी आय टीचा पेपर आहे म्हणून आता आम्ही चाललोय. ते बघ जास्त नाही भेटले आम्हाला, एक एक तास पण नसो थांबलो आम्ही.
झाला असेल एक तर.
नाही झाला अजून, चार मिनिटं बाकी आहेत अजून एक तासाला.
हो.
म्हणजे आता दोनचा पेपर आहे आणि वाजल्याने एक. चला हा ब्लॉग मी इथंच एंड करतो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय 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 बोल.
Bye bye.